नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, दारिद्र्य दूर व्हावं यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत करत असतो, पूजा करत असतो, कथेचे वाचन करत असतो. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करत असतो. हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना आपल्याला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारं एक फूल हे माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आता हे कोणतं फूल आहे जे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी आपण अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला करायचा आहे. मी तुम्हाला आज जे सांगणार आहे, जे फूल आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे तर ते फूल आहे गोकर्णीचं फूल. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखले जातं. गोकर्णीचं फूल हे धनाजी देवीला माता लक्ष्मीशी संबंधित असल्यामुळं हे गोकर्णीचे वेल आपल्या घरामध्ये लावल्यानं आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही अत्यंत शुभ आणि पूजनीय असल्यामुळं हे जर वेल किंवा हे जर फूल आपण माता लक्ष्मीला अर्पण केलं तर घरामध्ये सुख समृद्धी येते, भरभराट होते आणि भगवान श्री हरी विष्णूंची देखील कृपा आपल्याला प्राप्त होते. माता लक्ष्मी ही गोकर्णीसोबत राहत असते, त्यामुळं गोकर्णीचं फूल जर आपण माता लक्ष्मीला अर्पण केलं किंवा गोकर्णीचं जर झाड वेल आपल्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये लावलं तर आपल्या घराची भरभराट होते, घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण देखील होतात. आता आपल्याला जो हा उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे तर ती कशा प्रकारे करायची आहे तर ते पाहूया. हे जे गोकर्णीचं फूल आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळी आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजनाच्या अगोदरच घरी घेऊन यायचं आहे. आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हे फूल मिळालं तरी देखील चालेल आणि दर गुरुवारी जरी तुम्ही माता लक्ष्मीला हे फूल अर्पण केलं तर अतिशय उत्तम. मार्गशीर्ष महिना झाल्यानंतर देखील तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी हे माता लक्ष्मीला किंवा भगवान श्री हरिविष्णूंना फूल अर्पण करू शकता. आता हे जे फूल आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळीच आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे. जर तुम्ही व्रत उपवास जर करत नसाल तर तुमच्या देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मीची, तुळशी मातेची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हे जे गोकर्णीचं फूल आहे तर ते उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आता हा उपाय करत असताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण का हा उपाय आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आहे. तर हे गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे, त्यानंतर थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या फुलाचा जो पुढचा भाग आहे, वरचा भाग आहे, तर तो आपल्याला या कुंकुवामध्ये बुडवायचा आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये हे फूल घेऊन आपल्याला त्याबरोबर एक अकरा अक्षदा, अखंड अक्षदा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. या अक्षदा पिवळ्या करून घ्यायच्या आहेत हळदीनं आणि त्यानंतर माता लक्ष्मीसमोर बसून एकशे आठ वेळा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या इच्छा मनोकामना काय संकट विघ्न असतील किंवा दारिद्र्य असेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, विवाह ठरत नसेल, जी काही इच्छा मनोकामना असेल तर ही माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला हे जे फूल आणि या पिवळ्या केलेल्या ज्या अकरा अक्षदा आहेत तर त्या फुलामध्येच ठेवून हे फूल आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवून द्यायचं आहे. दिवसभर हे फूल माता लक्ष्मीजवळच ठेवायचं आहे. संध्याकाळी पुन्हा एकदा माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, कथेचं वाचन करायचं, पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशीच म्हणजे शुक्रवारी, शुक्रवार हा वार माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर या दिवशी तुम्हाला हे जे फूल आहे तर ते घ्यायचं आहे आणि एका लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. त्याबरोबर ज्या अकरा अक्षदा आपण ठेवलेल्या आहेत तर त्या अक्षदा एक रुपयाचं नाणं आणि हे आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये जर तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा ज्या ठिकाणी गल्ला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. किंवा जर तुम्हाला कोणत्याच ठिकाणी जर ठेवणं शक्य होत नसेल तर तुम्ही देवघरामध्ये देखील हे फूल ठेवू शकता आणि याची तुम्हाला पूजा करायची आहे. पुन्हा एकदा तुम्हाला हे फूल या गुरुवारपासून म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून दुसऱ्या गुरुवारपर्यंत तुमच्या देवघरातच ठेवायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला ही सेवा करायची आहे. अशी ही तुम्हाला सेवा दर गुरुवारी करायची आहे. जर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी जर करणं शक्य होत नसेल तर तुम्ही पाच गुरुवार, सात गुरुवार किंवा अकरा गुरुवार ही सेवा केली तरी देखील चालेल. आता तुम्हाला हे जे फूल आपल्याला सुकल्यानंतर ते फूल काढायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे किंवा मग तुम्ही तुळशीमध्ये देखील किंवा तुमच्या एखाद्या झाडाच्या कुंडीत देखील हे फूल टाकू शकता, परंतु दूर अंतरावरती किंवा पायाखाली येणार नाही अशा प्रकारे हे फूल टाकायचं नाही, कारण हे फूल लक्ष्मी स्वरूप आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपण जे अकरा अक्षदा घेतलेल्या आहेत आणि एक रुपयाचं नाणं घेतलेलं आहे तर ते नाणं या वस्तू तुम्हाला या त्याच ठेवायच्या आहेत, त्या काही बदली करत राहायचं नाही. जर तुम्हाला दोन ठिकाणी जर हे फूल आणि पोटली ठेवायची असेल तर तुम्ही दोन फुलं घेऊ शकता, तीन फुलं घेऊ शकता. तुम्हाला जितकी फुलं होतील तितकी तुम्ही शक्य होतील तर ती फुलं या माता लक्ष्मीला अर्पण करायची आहेत. जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर तुम्हाला ही सेवा करणं, उपाय करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही दर महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता किंवा मंगळवारी करू शकता.
गुरुवार हा वार भग श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि मंगळवार आणि शुक्रवार हे वार माता लक्ष्मीला समर्पित आहेत. त्यामुळे तुम्ही या तिन्ही वारांपैकी कोणत्याही दिवशी ही सेवा करू शकता. ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो, वास्तव्य असतं, तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी वास करत असते, वास्तव्य करत असते. त्यामुळे तुम्हाला ही सेवा उपाय करायचा आहे. आणि असं म्हणतात की गोकर्णीच्या फुलामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि त्यामुळेच हे गोकर्णीचं फुल आपल्या घरी आणून तुम्हाला हे मार्गशीर्ष गु महिन्यातील गुरुवारी सेवा उपाय करायचा आहे. शक्य असेल तर आपल्या अंगणामध्ये किंवा तुळशीच्या कुंडीमध्ये, तुळशी वृंदावनामध्ये देखील तुम्ही हे गोकर्णीचा वेल तुम्ही लावू शकता, जेणेकरून हे गोकर्णीचं वेल जसं जसं तुमच्या घरामध्ये वाढत राहील, तुमच्या अंगणामध्ये वाढत राहील, त्याप्रमाणे तुमच्या घराची, तुमच्या मुलाबाळांची प्रगती होत राहील, भरभराट होईल आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या घरामध्ये जी दारिद्र्य असेल, विघ्न असतील, संकट असतील, बाधा असतील, तर हे माता लक्ष्मीच्या कृपेनं दूर होण्यास मदत होईल. आणि तुम्हाला हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जरी करणं शक्य होत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही तुम्ही गुरुवारी करू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे, उपाय आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.